मंत्रालयातील रोजगार हमी योजनेच्या कार्यालयामध्ये, अर्थात रोजगार हमी नियोजन विभागामध्ये रेट कार्ड घेऊन काही अधिकारी बसलेले आहेत आणि ते रोजगार हमी योजनेच्या नावावर ठेकेदारांना निधीचं वितरण करतायत. तिथला रेट आहे 12%. म्हणजे तुम्ही 12% दिलेत की ते कुठलीही कामं हे मंजूर करतात, पुन्हा निधी आणण्यासाठी गेल्यानंतर तेही पैसे घेतात आणि मोठ्या प्रमाणावर प्रमा देण्याचं काम सुरू आहे. म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये अशा शेकडो प्रमा आता जिल्हाधिकारी कार्यालय पालघरमध्ये आलेले आहेत. मी त्याच्यातली एकच प्रमा आपल्याला वाचून दाखवतो. म्हणजे ती प्रमा निघालेली आहे 2 फेब्रुवारी 2024. फेब्रुवारी महिन्यामध्ये या वर्षीच्या 2024च्या शेकडो कोटींची कामं या मंत्रालयाने मंजूर केली. आता ही जी प्रमा आहे 2 फेब्रुवारीला निघालेली आणि त्यावर जिल्हाधिकारी पालघर यांनी 7/3/2024ला तहसीलदारांना आदेश दिलेले आहेत. त्या एका प्रमेमध्ये आपण जर बघितलं तर 25 लाखांच्या 9 संरक्षक भिंती आहेत आणि या संरक्षक भिंतींची त्या रस्त्यांना अजिबात आवश्यकता नाहीये. मात्र ठेकेदारांच्या फायद्यासाठी या सगळ्या संरक्षक भिंती मंजूर केलेल्या आहेत. त्याच्यानंतर गाव अंतर्गत सिमेंट रस्ता व पेवर ब्लॉक बसवणे आणि गाव अंतर्गत सिमेंट रस्ते तयार करण्याची 14 कामं आहेत. ती कामं आहेत 3 कोटी 20 लाख रुपयांची, म्हणजे 5 कोटी 45 लाख रुपयांची ही प्रमा आल्यानंतर या कामांवरनं वाद झाले आणि मग लक्षात आलं की 12% देऊन ठेकेदारांनी ही कामं आणलेली आहेत. आता जी कामं अस्तित्वातच नाही आहेत त्या कामांसाठी मंत्रालयातून निधी देते कोण, हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे सरकार जाता जाता, म्हणजे यावेळेस त्यांचा कालावधी संपतोय, निवडणुका येत आहेत, त्याच्या आधी रोजगार हमी मंत्रालयाने पूर्ण महाराष्ट्रावर भ्रष्टाचार केलाय. म्हणजे अब्जावधी रुपयांची कामं ही कुशल कामं दिलेली आहेत. म्हणजे अकुशल कामं ही मजूरकरांसाठी असतात, मजुरांच्या हाताला काम मिळावं म्हणून रोजगार हमी योजना आहे. प्रत्यक्षात रोजगार हमी योजनेमध्ये गेल्या 6 वर्षामध्ये जर आपण बघितलं तर सर्वात जास्त कामं ही ठेकेदारांसाठी दिली गेलेली आहेत. आता या कामांचं एस्टिमेट कोण बनवतं, ही कामं होतात का, संरक्षक भिंती कशा पद्धतीने होतात, या सगळ्या गोष्टींची चौकशी होणं गरजेचं आहे.
कारण ही कामं लुटारू ठेकेदार आणि भ्रष्ट अधिकारी हे संगनमताने बोगस बिल काढण्यासाठी त्याचा वापर करतात. कारण रोजगार हमी योजनेकडे फारसं कुणाचं लक्ष नाहीये. जे MASHALने जो आवाज उठवला की PWDची कामं जिल्हा परिषद करते, जिल्हा परिषदची कामांवर PWD बिलं काढते आणि त्यानंतर तो सगळा प्रकार बंद झाल्यानंतर की आता ते करणं शक्य नाहीये का, ते सगळं उजेडात आलेलं आहे, चौकशा लागलेल्या आहेत आणि म्हणून आता PWD आणि जिल्हा परिषदेने केलेल्या कामांवरच रोजगार हमीची कामं आणून त्या पद्धतीने बिलं काढणं सुरू झालेलं आहे. आणि या सगळ्या भ्रष्टाचाराची गंगोत्री मंत्रालयामधून वाहते आहे आणि ती पालघर जिल्हा अधिकारी कार्यालयामार्फत त्या सगळ्या निधीचं वितरण होत आहे. म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांची असलेली टक्केवारी दिली ती कामांना मंजुरी दिली जाते. त्याच्यानंतर पुन्हा निधी आणण्यासाठी मंत्रालयात पैसे दिल्यानंतर निधी येतोय, पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पैसे दिल्यानंतर ती ठेकेदारांना बिलं दिली जातात. आता 12% मंत्रालयामध्ये खालच्या अधिकाऱ्यांची टक्केवारी असं सगळं जर धरलं तर 30 ते 35% वाटप होतं. आता 30 ते 35% वाटप झाल्यानंतर नेमकं हे काम कशा पद्धतीने होतं हे बघणारी कुठलीही यंत्रणा नाहीये. हे ती कागदपत्र रंगवणारी, कागदोपत्री सगळं झालंय असं सांगणारी. आणि म्हणून जर रोजगार हमी योजनेच्या कार्यालयामध्ये पालघरमध्ये आपण गेलात तर तिथे कुठलाही कागद तुम्हाला सहजासहजी मिळत नाहीये. म्हणजे खरं तर रोजगार हमी योजनेचा उद्देश, तो उद्देश जर सफल व्हायचा असेल तर ही सगळी कागदपत्र ही पारदर्शकरित्या जो मागेल त्याला द्यायला हवी, तर त्याच्यावर कंट्रोल बसेल. मात्र ती दिली जात नाहीये. म्हणजे वारंवार मागणी करूनही ती का दिली जात नाही याचा जेव्हा शोध घेतला तेव्हा लक्षात आलं की याच्यामध्ये खूप मोठा फ्रॉड आहे, याच्यामध्ये सगळी यंत्रणा गुंतलेली आहे. आणि म्हणूनच गेली अनेक वर्षे योजना राबवली जाते तरी सुद्धा पालघर जिल्ह्यातील स्थलांतर काही थांबत नाही आणि आदिवासी बांधवांची आर्थिक प्रगती काही होत नाही. आणि म्हणूनच ह्या योजनेची आता सखोल चौकशी झाली पाहिजे. कशा पद्धतीने संरक्षक भिंती बांधलेल्या आहेत, कशा पद्धतीने सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते दुरुस्त केलेले आहेत, किती ठिकाणी पेवर ब्लॉक बसवलेले आहेत आणि त्यांची अवस्था सध्याची काय आहे याची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे मागणी करतो, म्हणजे कसं निवेदन आम्ही देतोय की पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या 6 वर्षामध्ये रोजगार हमी योजनेमध्ये जे काही काळबेरं झालंय त्याची चौकशी करण्यासाठी स्वतंत्रपणे SIT नेमावी आणि येथील आदिवासी बांधवांना, गोरगरीब जनतेनं, म्हणजे खरं तर ही योजना ज्यांच्यासाठी आहे त्यांना प्रामाणिकपणे न्याय द्यावा अशी आम्ही मागणी करत आहोत.